मस्त गरमागरम वाफाळता व्हेज शेजवान फ्राईड राईस वाटतोय ना अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा. मुख्य म्हणजे अगदी शेजवान सॉस करण्यापासून आपण सगळं घरीच करतोय बरं का, त्यामुळे तो ताजा ताजा फ्लेवर या भाताला मस्त येतो, जो आपल्याला हॉटेलमध्ये पैसे देऊन पण मिळत नाही, हो की नाही? आणि आता थंडीमध्ये भरपूर भाज्या बाजारात यायला लागल्या की आपोआपच असे पदार्थ करायचे सुचतात आणि चायनीज पदार्थ तर सगळ्यांनाच आवडतात, मग घरी केले तर आपणही खुश आणि घरचे पण खुश. रेसिपी एकदम सोपी आहे, फक्त काही टिप्स लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. चला करूयात व्हेज शेजवान फ्राईड राईस.
नमस्कार, Saritaच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा व्हेज फ्राईड शेजवान राईस कसा करायचा ते बघणार आहोत. करायला खूप सोपं आहे आणि इथं आपण भात पण घरीच करणार आहोत, शेजवान सॉससुद्धा म्हणजे शेजवान चटणीसुद्धा घरीच करणार आहोत आणि त्यापासून व्हेज फ्राईड शेजवान राईस कसा करायचा ते बघतोय. करायला खूप सोपं आहे, बाहेरून काहीसुद्धा आणण्याची गरज नाही आहे, आपण घरीच सगळं करणार आहोत, त्यामुळे हेल्दी आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण स्टेप बाय स्टेप जाऊयात. ही रेसिपी 3 स्टेप्समध्ये होते. भात करायचा, शेजवान सॉस करायचा आणि त्यापासून शेजवान राईस करायचा. पहिली स्टेप भात करायचा आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी 1 कप कोलम तांदूळ घेतला आणि वजनाने म्हणाल तर 200 ग्रॅम तांदूळ आहे. त्याला स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवलं होतं. कोलम तांदळाऐवजी तुम्ही लांब दाण्याचा बासमती तांदूळ वापरला तरी पण चालेल, पण माझ्या मते कोलम तांदूळसुद्धा अगदी तसाच मौसूद मोकळा मोकळा होतो, फक्त लांबीला कमी असतो, परवडणारा आहे, तर तुम्ही कोलम तांदूळसुद्धा वापरू शकता. आणि भात करण्यासाठी आपल्याला लागेल 2 टेबलस्पून मीठ आणि अर्ध लिंबू. तर बिर्याणीसाठी किंवा असा फ्राईड राईस करायचा असेल तर भात एकदम मोकळा सळसळीत हवा आणि मऊसूद पाहिजे, तर त्यासाठी स्टीम राईस करायचा आहे. तर इथं मी एका मोठ्या कढईमध्ये भरपूर पाणी उकळायला ठेवलं आहे. कढई किंवा भांडं असं घ्यायचं जे पातळ असलं तरी चालेल, पण मोठं असावं, म्हणजे भात त्याच्यामध्ये चांगला असा ढळढळीत शिजला जातो आणि चिकटून बसत नाही. पाण्याला आता खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये घालायचे 2 टेबलस्पून मीठ. मीठ जास्त घालायचं कारण पुन्हा आपण हे पाणी काढून टाकतो ना, तर ते मीठ त्याच्यासोबत निघून जातं. त्याचबरोबर यामध्ये घालूयात लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळं भाताला चांगला रंग एकदम शुभ्र येतो. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे, पाणी खळखळ उकळतं हवं आणि यामध्ये घालायचा आहे भिजवून घेतलेला तांदूळ.
लक्षात घ्या, तांदूळ घालताना पाणी खळखळ उकळतच पाहिजे. सगळे तांदूळ घातले. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे. तांदूळ घातल्यामुळं याचं तापमान कमी झालं आहे, पाण्याची उकळी गेली आहे. गॅस मोठाच ठेवूयात, याला एकदा ढवळून घेऊ आणि पुन्हा एकदा उकळी आणू. तर पाण्याला बघा पुन्हा उकळी आलेली आहे. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे, झाकण ठेवायचं नाही आणि याला 3 ते 4 मिनिटं पाण्यामध्ये खळखळ असंच उकळून घ्यायचं आहे. भात आपल्याला जवळपास एक 90% शिजवून घ्यायचा आहे. जर आपण लांब दाण्याचा बासमती तांदूळ करतोय तर आपल्याला अगदी हलक्या हाताने ढवळायचं आहे, म्हणजे याचे दाणे तुटणार नाहीत. कोलम तांदूळ असेल तर फार काही टेन्शन नसतं. फक्त लक्षात घ्या, गॅस मोठा ठेवायचा आणि झाकण न ठेवता 3-4 मिनिटं उकळायचं. तांदूळ थोडे जास्त असतील तर वेळ थोडा जास्त लागेल. तर एक 3 ते 4 मिनिटं भात मोठ्या आचेवर उकळून घेतलाय आणि हे बघा मोठी कढई आहे त्यामुळे अजिबात एकमेकांना चिकटून बसला नाही. लांब दाण्याचा असेल तर कसं ओळखायचं, याचे असे दाबले ना एकदम मॅश मौसूद नाही झाला पाहिजे, पण त्याचे कणकण असे तुटतात. कोलमला पण तसंच होतं, म्हणजे तो 80 ते 90% शिजला असं समजायचं. गॅस बंद केलाय. आता याला गाळणीमधनं लगेच गाळून घेऊ, फार वेळ पाण्यामध्ये ठेवायचं नाही. तर हे बघा तांदूळ आपण गाळून घेतलाय. मी याला मुद्दामहून असं उंचावर ठेवलंय, म्हणजे याच्यातलं जास्तीचं पाणी आपोआप निथळलं जातं आणि तांदळाला सगळीकडनं वाफ लागते, तो असा चिक्क होऊन गरम झाल्यामुळं चिक्क होऊन बसत नाही. चाळणीवरच ठेवलंय. आता फक्त काय करायचंय, याला पूर्ण निथळल्यानंतर असंच ठेवून द्यायचंय एक तासाभरासाठी, संपूर्ण गार होऊन द्या. किंवा तुमच्याकडे जर खूप वेळ असेल ना आणि तुम्हाला अजून बेस्ट रिझल्ट पाहिजे असेल, जसं की हॉटेलमध्ये मिळतो, तर तुम्ही सरळ हा भात कोमट झाला की फ्रीजमध्ये ठेवून द्या. 2 तास फ्रीजमध्ये ठेवला की तो छान मोकळा होतो आणि शेजवान राईस किंवा कुठलाही मोकळ्या भाताचा प्रकार मस्त होतो. आता मी याला असंच तासाभरासाठी असंच ठेवून देते. तर आपला भात तयार झाला, त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवलंय. आता आपली दुसरी स्टेप, आपल्याला शेजवान सॉस म्हणजे शेजवान चटणी करायची आहे. तर इथं मी ही आधीच करून घेतलेली आहे. तर आपण चिकन लॉलीपॉपचा व्हिडिओ केला, त्याच्यामध्ये आपण ही शेजवान चटणी केलेली आहे. पण ही कशी केली ते आधी सांगते, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं मी लाल सुक्या मिरच्या भिजत घातल्यात. तर 10 ते 12 बेडगी मिरची आणि 3 ते 4 लवंगी मिरची तिखटपणासाठी आणि रंगासाठी असं कॉम्बिनेशन घेतलं. त्याच्या बिया काढल्या आणि त्याला 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलं. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर अर्धा पाऊण तास गरम गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालणार आहे. सुक्या मिरच्या घेतल्या, त्याचबरोबर इथं मी भरपूर लसूण एकदम बारीक चॉप केलेला आहे, जवळपास 2 ते 3 गड्डी लसूण घेतला आणि त्याला चॉपरमधून चॉप करून घेतलं आहे, नाहीतर तुम्ही सुरीने कापू शकता, पण एकदम बारीक चॉप करायचं. असं म्हणायला गेला ना तर जवळपास आपला मेजरिंग कपचा अर्धा कप लसूण आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. 1 टेबलस्पून एकदम बारीक चिरलेलं आलं किंवा आलं किसून घेऊ शकता. त्याचबरोबर 2 टेबलस्पून कोथिंबिरीची कोवळी देठं बारीक चिरून घेतलेली आहे. 1 टीस्पून हिरवी मिरची बारीक चिरलेली आहे. 1 teaspoon vinegar, 1 tablespoon tomato sauce, 1 tablespoon soya sauce, चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड.
तर साहित्य बघितलं, आता ही मस्त शेजवान चटणी कशी केली ते सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ही जी भिजवून घेतलेली मिरची आहे ती मिक्सरच्या भांड्यात काढायची, थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक वाटून त्याची अशी पेस्ट करून घ्यायची. तर आपली ही मिरचीची पेस्ट तयार झाली. आता शेजवान चटणी करण्यासाठी कढईमध्ये तेल घ्यायचं, तेल चांगलं तापून द्यायचं. तेल तापलं की त्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं आलं, हिरवी मिरची, कोथिंबीरीची देठं घालायची, थोडंसं मीठ घालायचं आणि याला 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरच परतायचं आहे, आपल्याला लसूण ब्राऊन करायचा नाही आहे, मऊ करून घ्यायचा आहे. तर 2-3 मिनिटं मंद आचेवर परतलं, लसूण छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेली मिरचीची सगळी पेस्ट घालायची, त्याचसोबत थोडंसं पाणी घालायचं, याला चांगलं मिक्स करायचं आणि मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं शिजवायचं. फक्त मध्ये मध्ये 1-2 वेळा ढवळून घ्यायचं. तर 7 ते 8 मिनिटं आपण मिरचीची पेस्ट या सगळ्यासोबत शिजवून घेतलेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचा आहे सोया सॉस, विनेगर, काळी मिरी पूड, टोमॅटो केचप. आता हे सगळं घातलं, याला चांगलं मिसळायचं आणि याला तेल वर येऊस्तोवर परतून घ्यायचं. तर 4-5 मिनिट परतल्यानंतर हे बघा मस्त तेल वर आलेलं आहे आणि आपली शेजवान चटणी तयार झाली. तर आपली ही शेजवान चटणी तयार झाली, जी पूर्ण गार झाली की मी काचेच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवली होती. फ्रीजमध्ये ठेवायची म्हणजे महिनाभर आरामात टिकते. जी आपण कुठल्याही पदार्थाला ज्याला वापरायची त्याला पाहिजे तेव्हा वापरू शकता किंवा तोंडी लावणीसाठी खाऊ शकतो. आता ही जर तुम्हाला नीट रेसिपी बघायची असेल तर आपला चिकन लॉलीपॉपचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये अगदी मी डिटेल रेसिपी सांगितली. तर इकडे आपला भात मी फ्रीजमध्ये अर्धा पाऊण तास ठेवला होता आणि हे बघा छान असा मोकळा मोकळा झाला आहे, अजिबात चिकट नाही आहे. अगदी फ्रीज नसेल तर फॅनखाली अर्धा पाऊण तास ठेवलं तरी पण चालतं. तर आपला भात तयार झाला आहे, शेजवान सॉस तयार झाला आहे. आता शेजवान व्हेज फ्राईड राईस कसा करायचा ते सांगते. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं घेतला आहे 2 टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण. लसूण एकदम बारीक चिरायचा, चॉपर वापरा किंवा सरळ त्याला बेलण्याने रगडायचं आणि मग एकदम बारीक चिरून घ्यायचं. 1 टेबलस्पून बारीक चिरलेलं किंवा किसलेलं आलं, 1 टीस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीरीची कोवळी देठं, चवीप्रमाणे मीठ, अर्धा कप पातीचा पांढरा कांदा असा स्लाइस करून घेतला आहे, अर्धा कप एकदम बारीक चिरलेलं गाजर, अर्धा कप बारीक चिरलेला फरसबी आणि थोडीशी कांद्याची पात लागणार. आता चायनीज पदार्थ करताना मी नेहमी सांगत असते की जी कढई आपण वापरतो ती मोठी घ्यायची. चायनीज वोक बघा असे मोठे असतात आणि पातळ असतात. जनरली आपण जाड तळाची भांडी वापरतो, पण चायनीज कुकिंगमध्ये अशी पातळ भांडी वापरायची म्हणजे तो स्मोकी फ्लेवर त्या पदार्थाला येतो, पदार्थ मऊ न शिजता असा छान क्रंची होतो. तर इथं मी ही कढई घेतलेली आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. यामध्ये घ्यायचं आहे 2 ते 3 टेबलस्पून तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेल आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर तेल चांगलं तापून द्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये घालूयात लसूण.
भरपूर लसूण लागतो चायनीज रेसिपीजला. आलं, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीरीची देठं. गॅस मोठाच ठेवूयात आणि याला 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. तर याला आपण परतून घेतलंय. आता यामध्ये घालू पातीचा कांदा म्हणजे पांढरा भाग, गाजर. यामध्ये कोबी घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता. अगदी बारीक चिरायचं आणि घालायचं, जसं तुम्हाला प्रमाण आवडतं त्याप्रमाणे. थोडंसं मीठ घालूयात भाज्यांच्या चवीपुरतं. भातात आपण आधीच मीठ घातलेलं आहे. आता या भाज्या आपल्याला 3 ते 4 मिनिटं हाय फ्लेमवरच परतून घ्यायच्यात. लक्षात घ्या, कुठेच आपल्याला गॅस कमी करायचा नाही. जर आपण गॅस कमी केला तर भाज्यांना पाणी सुटतं आणि त्या मऊ शिजतात. तर हे बघा, आपण भाज्या 3-4 मिनिटं हाय फ्लेमवर परतल्या, असा मस्त घमघमाट सुटला. तो स्मोकीनेस असतो ना, त्याचा फ्लेवर मला जाणवतोय. आता यामध्ये घालूया शिजवून घेतलेला भात. आता भात घालताना मात्र आपण गॅस कमी करू, नाहीतर भाज्या खाली करपून जातील. तर तुम्हाला जर वाटलं कढईमध्ये सगळा भात मावत नाही तर तुम्ही 2 वेळा भाज्या असं थोडं थोडं करून परतून घेऊ शकता, किंवा आधी भाज्या परतून घ्यायच्या, तो मसाला काढायचा आणि मग 2 बॅचेसमध्ये मसाला आणि भात मिसळून घ्यायचा. आता यामध्ये घालायचा आहे शेजवान सॉस. तर आपण साधारण एक 2 लोकांसाठी करतोय, तर मी जवळपास 1.5 टेबलस्पून शेजवान सॉस घातला, किंवा तुम्हाला जसं चव आवडते त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. कांद्याची पात घालायची आहे आणि याला मिक्स करायचं आहे. आता इथं लक्षात घ्या, आपल्याला कुठलाही सॉस घालण्याची गरज नाही, कारण शेजवान सॉसमध्ये आपण सगळे फ्लेवर्स ॲड केलेले असतात ना, त्यामुळे. आणि याला परतत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला असं परतायचं आहे, पहिल्यांदा याला पळीत घ्यायचं आणि वरून असं टाकायचं. याने काय होतं, भाताची शीतं तुटत नाहीत, खास करून तेव्हा जेव्हा तुम्ही लांब दाण्याचा बासमती तांदूळ वापरता. आता गॅस वाढवूयात आणि याला असंच 3 ते 4 मिनिटं या सॉसमध्ये परतून घेऊ. तुम्ही हवं तर एकदा सॉस मिक्स करा, टेस्ट करा आणि वाटलं तर अजून सॉस वाढवू शकता. आणि इथं आपण घरी करताना एक गोष्ट अगदी आवर्जून करू शकतो. तुम्हाला जर असं करायचं आहे, मुलांसाठी करायचं असेल ना, तर तुम्ही सॉस कमी वापरा. घरच्यांसाठी, मोठ्यांसाठी करायचं तर थोडा जास्त वापरा, म्हणजे पाहिजे तसं तिखटसुद्धा बॅलन्स करता येतं. तर 3-4 मिनिटं सॉस घालून आपण याला परतून घेतलं. आता पुन्हा कांद्याची पात घालायची, उरलेली कोथिंबीरीची देठं घालायची. ही देठं खूप मस्त लागतात, दाताखाली अशी टच आली ना, खूप मस्त लागतात. याला मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपला हा मस्त असा शेजवान फ्राईड राईस तयार झाला. गरमागरम सर्व करायचा. तर हा खाताना सुद्धा असा मस्त गरमागरम असा शेजवान फ्राईड राईस आणि सोबत शेजवानची चटणीच दिली जाते, किंवा आपण कांदा वगैरे खाऊ शकतो, कुणी टोमॅटो केचपसोबत खातात. आणि हा करत असताना तुम्हाला जर वाटलं की खूप तिखट होईल तर तुम्ही या स्टेजला, म्हणजे ज्यावेळी सॉस घालताना त्यावेळी थोडंसं टोमॅटो केचपसुद्धा यामध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे आज आपण अगदी स्टेप बाय स्टेप सगळं घरच्या घरी करून, मग भात असेल, शेजवान सॉस असेल किंवा पूर्ण भात असेल, या तिन्ही स्टेप्स करत करत ही रेसिपी करून बघितली. तुम्ही सुद्धा अगदी नक्की करून बघा, खूप सोपी आहे करायला. मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.